मला माझ्या कामावर काम विश्वास आहे गेली दहा वर्ष जे मी काम केलं जनतेकरता पक्षाकरता त्याच्यावर विश्वास असल्यामुळे मला महाविकास आघाडीची उमेदवारी अधिकृत मिळण्यामध्ये काही अडचण असणार नाही असे वक्तव्य माध्यमांशी बोलताना पृथ्वीराज पाटील यांनी केले मला म्हणजे याबद्दल नंबर सांगितलं आहे की काँग्रेस पक्ष हा एक संघ असला तो राहावा आणि असला तरच काँग्रेस पक्षाला विजय मिळत असतो असा आजच्यापर्यंत इतिहास आहे लोकसभेमध्ये विशाल पटलांचा विजय हा आम्हा सर्वांचा एक संघचा होता जनता त्यामुळं एक संघ झाली कार्यकर्ते एक संघ झाले त्यामुळं ह्या वादामध्ये न पडण्याचा आदेश मला आमचे नेते आमदार डॉक्टर विश्वजित कदम आणि राज्यातल्या वरिष्ठ नेत्यांकडून आलेला आहे त्यामुळं जयश्री वहिनी ह्या आमच्या नेते आहेत त्या निश्चितच आदरणीय आहेत त्यामुळं हा पुढं मी काहीतरी बोलून तो वाद वाढवायचा नाहीये असं माझं मत आहे आणि मला मात्र यामध्ये स्पष्ट सांगायचं आहे की मला माझ्या कामावर विश्वास आहे गेली दहा वर्ष जे मी काम केलं जनते करता पक्षाकरता त्याच्यावर विश्वास असल्यामुळं अं मला महाविकास आघाडीची आघाडीची उमेदवारी अधिकृत मिळण्यामध्ये काही अडचण असणार नाही